कवी नाना प्रकारच्या साधनाची साधनांची माहिती करून देतात. अनेक प्रकारच्या साधनफलाचे वर्णन करतात आणि इतकेच नव्हे तर त्यांच्या कृपेने निरनिराळ्या कार्यांमध्ये यथ यशप्राप्ती होते. कवीच्या वाणीचा विकास सुरू झाला की काव्य बोलू लागला म्हणजे अनेक रस निर्माण होऊन ऐकणाऱ्यांचे कान अगदी तृप्त होतात. पूर्वीच्या कवींनी रचलेली उत्कृष्ट काव्ये वाचून नंतरच्या कवींची कविता कविताशक्ती जागी होते. वि विद्वान पुरुषांची योग्यता, सत्ताधारी पुरुषाची सत्ता आणि हुशार पुरुषाचे चातुर्य कवी अनेक प्रकारे वर्णन करतात. कवी नाना प्रकारचे काव्यबंध रचतात. अनेक प्रकारच्या गद्यपद्यादी वाङ्मयामध्ये कवी लेखनाच्या निरनिराळ्या घटी, धाटी, छंद, प्रास व अलंकार वापरतात. कवी त्याचे नवे नवे प्रकार सुरू करतात. या चराचर सृष्टीला कवी एखाद्या दागिन्यांप्रमाणे शोभून दिसतो. कवित्वामुळे ऐश्वर्य समजले जाते. कवी हे सर्व निर्मा निर्णयांना निश्चितपणा देतात. कवी सभेला शोभा आणतात, भाग्याला भूषण देतात, नाना प्रकारच्या मुखांचे संरक्षण करतात. अदृश्य देवांना कवी रूप देऊन दृश्य करतात. ऋषींचे महत्त्व पटवून देतात आणि नाना शस्त्रांचे सामर्थ्य, अधिकार व स्थान समजावून सांगतात. मोठमोठ्याला कवींनी उत्कृष्ट काव्ये रचली नसती तर जगाचा उद्धार झाला नसता. म्हणून संबंध मानवी जीवनाला कवी हे मोठे आधार आहेत. पुढच्या समकालीन आणि पुढच्या सर्व थोर कवींना श्री समर्थ वंदन करतात. अनेक प्रकारच्या विद्या व ज्ञान थोर कवींच्या काव्याशिवाय आपल्याला मिळालेले मिळाले नसते. कवीमुळेच सर्व ज्ञान जगात पसरते. मार्ग, व्यास, वाल्मिकी इत्यादी अनेक महाकवी झाले. त्यांनीच लोकांना विवेक शिकविला. पूर्वी काव्ये केली होती ती पाठ केल्याने मोठमोठ्या पंडितांना विद्वत्ता प्राप्त झाली. त्या विद्वत्तेमुळे त्यांना जगात मोठी योग्यता मिळाली. पूर्वी असे मोठे मोठे किती तरी कवी होऊन गेले, आता आहेत व पुढेही होतील. त्या सर्वांना मी नमस्कार करतो. कवी म्हणजे ईश्वरी शक्तीचे भंडार होय. कवी हे चातुर्याच्या मूर्ती असतात. विजयदादा नमस्कार. मूर्ती असतात. प्रत्यक्ष बृहस्पतीच असतात. वेदश्रुतींना सुद्धा असे वाटते की त्यांच्या मुखाने आपण शब्दरूपाने प्रगट व्हावे. केवळ परोपकारासाठी अनेक प्रकारचे सिद्धांतच कवी आपल्या काव्यामध्ये सांगतात.
वाचतोय श्रीमद दासबोध, श्रीमद दासबोध वाचत आहे. यामध्ये सांगतात, पूर्णपणे संशयातीत अस असतेच सिद्धांत अखेर ते सांगतात. कवी म्हणजे लोकांवर काव्यामृताचा वर्षाव करणारे मेष मेघ किंवा नवरसांनी भरून वाहणारे मोठे मस्त नारे मोठे प्रवाह किंवा अनेक प्रकारच्या सुखांनी भरलेले उचंबळणारी सरोवरे आहेत. कवी म्हणजे मनुष्यरूपाने प्रगट झालेली विवेकरूपी संपत्तीची कठोर. Thank you like done केल्याबद्दल. कठोर कोठारे आहेत. कवीचे अंतरंग परमात्मस्वर वस्तूच्या विचारांनी गच्च भरलेले असते. आदिपुरुष पुरुषी दडी मारून राहणारी ईश्वराची निशक्ती जी महामाया तीच ठेव. तिचे मार मर्मस्थान म्हणजे हे हे कवी जगातील सर्व पदार्थांना उणे आणणारी, तुच्छ करणारी तू ही ठेव पुण्य पूर्व पुण्याईच्या योगाने सर्व लोकांना लाभते. कवी म्हणजे अक्षय स्व स्वानंदाने काठोकाठ भरलेली सुखाची तारवे जीवन प्रवाहात तरंगत असतात. अनेक योजना, अनेक उद्योग सफल करण्यासाठी हे जहाजे सर्व लोकांना उपयोगी पडतात. कवी म्हणजे अत्यंत शुद्ध अशा परब्रह्माचे ऐश्वर होय. दृश्य विश्वाला अंतर अंतर्यामीपणाने सांभाळणारा जो विराट पुरुष त्याची ध्यानव्यवस्था म्हणजे हे कवी. कवी भेदाने भरलेल्या विश्वात व्यापून देखील ईश्वर अभेद अवस्थेतच राहतो. भे भेदांत असून वेदाचे भान ज्याला नसते ही त्याची ध्यानमग्न अवस्था, तेच कवीचे रूप होय. काव्य प्रस्ताव प्रसवताना कवी ध्यानमग्न होतो, ईश्वराशी तदात्म्य पावतो. कवी म्हणजे साकार झालेला भक्तीचा परिणाम होय. भगवंताच्या प्रेमाची कल्पना कवीच प्रत्यक्षात मांडतो.
की हा ईश्वराचा पवाड, पाहता गगनाहुनी वाड, ब्रह्मांड रचनेहून जाड, कवी प्रबंधन रचना. श्रीराम. आता असो हा विचार, जगास धार कवनेश्वर, तयासी माझा नमस्कार साष्टांग भावे. श्रीराम. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे कवेश कवेश्वर स्तवन नाम समास सातवा. श्रीराम. आकाशाहून विशाल विशाल असणारी ईश्वराची दिव्य गुणकर्मे म्हणजे हे कवी. म्हणून कवीची काव्यरचना या ब्रह्मांडाहूनही विशाल असते असते. कविवर्णनाचे माझे विचार येथे मी पुरे करतो. महाकवी हे जगाचेच म्हणजे मानव समाजाचे आधार असल्यामुळे त्यांना मी मनापासून साष्टांग नमस्कार करतो. समास आठवा. सभास्तवन. श्रीराम. आता वंदू सकळ सभा, जये सभेसी मुक्ती सुलभा, जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतू भरे. श्रीराम. श्लोक. नाही वैकुंठीचा ठाई, नाही योगियांचा हृदयी, माझे भक्त गाती ठाई ठाई, तेथे मी तिष्ठतू नारदा. श्रीराम. या कारणी सभा श्रेष्ठ, भक्त गाती ते वैकुंठ, नामघोषे घट घटात जय जयकारे करती. श्री समर्थ प्रथम आध्यात्मिक सभेची थोरवी सांगतात. आता सर्व प्रकारच्या आध्यात्मिक सभांना मी नमस्कार करतो. अशा सभेत मुक्ती सुलभ होते. तेथे ईश्वर आपण होऊन प्रेमाने तिष्ठत उभा राहतो. श्लोकाचा अर्थ, भगवान नारदाला सांगतात की नारदा, वैकुंठ योगाचे हृदय किंवा सूर्य याचे ठिकाणी मी राहत नाही. माझे भक्त जेथे गायन करतात तेथे मी उभा असतो. मी वैकुंठात सापडत नाही, योग्यांच्या हृदयात आढळत नाही, तर माझे भक्त ज्या ज्या ठिकाणी गातात त्या त्या ठिकाणी नारदा मी उभा असतो. म्हणून सभा श्रेष्ठ मानावी. जेथे भक्त भगवंताचे गुणगायन करतात ते वैकुंठ समजावे. तेथे नामघोषाचा गडगड गडगडाट आणि भगवंताचा जय जयकार गरजत असतो.
प्रेमळ भक्तांची गायने, भगवत कथा हरिकीर्तने, वेद वेद व्याख्यान पुराण श्रवणे जेथे निरंतर श्रीराम. परमेश्वराचे गुणानुवाद, नाना निरूपणाचे संवाद, अध्यात्मविद्या भेदाभेद मंथन जेथे श्रीराम. नाना समाधाने तृप्ती, नाना शंका निवृत्ती, चित्ती चित्ती बैसे ध्यानमूर्ती, वाघळी वाघविळसे श्रीराम. भक्त प्रेमळ भाविक, सभ्य सखोल सात्विक, रसाळ रम्य रसाळ गायक निष्ठावंत श्रीराम. सम सभेच्या मध सभेमध्ये कोणते कार्यक्रम चालतात? प्रेमळ भक्तांचे गायन गायन भगवतांच्या कथा, हरिकीर्तने, वेदाचे व्याख्यान आणि पुराणाचे श्रवण हे कार्यक्रम आध्यात्मिक सभेमध्ये निरंतर चालू असतात. त्याचप्रमाणे परमेश्वराचे गुणानुवाद चालतात. परमेश्वराच्या अनेक अंगावर निरूपणे होतात व प्रश्नोत्तर रूपी संवाद चालतात आणि आत्मविद्येमध्ये जे अनेक भेदाभेद आहेत त्यावर चर्चा चालते. त्यामुळे त्यामुळे त्याबद्दल विचारमंथन होते. तेथे नाना प्रकारच्या शंका कुशंकाचे निरसन घडते. त्यामुळे माणसाला समाधान होऊन त्याचे मन तृप्त होते. तेथे चाल चालणाऱ्या सुंदर भाषणांनी श्रोत्यांच्या मनामध्ये उपास्य देवतेची मूर्ती स्थिर होते. आध्यात्मिक सभेतील सभासदांची यादी. या सभेमध्ये पुढे वर्णन केलेले सभासद असतात. भक्त, प्रेमळ, भाविक, सखोल ज्ञानी, सात्विक, रम्य व रसाळ गाणारे निष्ठावंत. कर्म कर्मशील, आचारशील, दानशील, धर्मशील, सुचिर, समंत, पुण्यशील, अंतरशुद्ध, कृपाळू श्रीराम. योगी, वितरागी, उदास, नेमक, निग्रह, तापस, विरक्त, निस्पृह, बहुवस, अरण्यवासी.
निवासी, दंडाधारी जटाधारी, नाथपंथी मुद्राधारी, एक बाळ ब्रह्मचारी योगेश्वर. श्रीराम. पुरु पुरश्चरणी आणि तपस्वी, तीर्थवासी आणि मनस्वी, महायोगी आणि जनस्वी जनासारखे. श्रीराम. सिद्ध साधू आणि साधक, मंत्र यंत्र शो एकनिष्ठ उपासक, गुणग्राही. श्रीराम. संत सज्जन विद्वजन, वेदज्ञ शास्त्रज्ञ महाजन, प्रद्युम्न सर्वज्ञ समाधान विमळ करते. श्रीराम. योगी व्युत्पन्न ऋषीश्वर, धूर्त तार्किक कवेश्वर, मनोजयाचे मुनीश्वर आणि दिक्काळी. श्रीराम. ब्रह्मज्ञानी आत्मज्ञानी, तत्वज्ञानी पिंडदानी, योगाभ्यासी ज्ञानयोगी उदासीन. श्रीराम. कर्मनिष्ठ आचारनिष्ठ, दानशील धर्मनिष्ठ, पवित्र पुण्यशील, शुद्ध अंतःकरणाचे कृपाळू, योगी विरक्त उदास नियमाने चालणारे, इंद्रिया इंद्रियानिग्रही तापसी विरक्त निस्पृह बहु बहु बहुधा अरण्यात राहणारे, दंडधारी जटाधारी नाथपंथी मुद्रा धारण करणारे वैष्णव, बाल ब्रह्मचारी मोठे योगी, पुरुचरण करणारे तपस्वी, तीर्थवासी, मन जिंकणारे महा जिंकणारे महायोगी, जनात राहून जनांपासून अलिप्त असणारे, सिद्ध साधू साधक, मंत्रयंत्र करून देणारे, एकनिष्ठ उपासक गुणग्राही, संत सज्जन विद्वान यतर शास्त्रज्ञ महाज्ञान प्रौढ सर्वत्र निर्मळ समा समाधान करणारे, योगी विद्वान ऋषीवर, धूर्त तार्किक महाकवी, मनोगायक केलेले मोठे मुनी दिगंबर, ब्रह्मज्ञानी आत्मज्ञानी तत्वज्ञानी पिंडदानी पिंडज्ञानी अथवा शरीरज्ञानी, योगाभ्यासी योगज्ञानी उदासीन. पंडित आणि पुराणिक, विद्वांस आणि वैदिक, भट आणि पाठ यजुर्वेदी. श्रीराम. महाभले महाश्रोती, याज्ञिक आणि अग्निहोत्री, वैद्य आणि पा पंचाक्षरी पुराण पर पंचाक्षरी परोपकार करते. भूत भविष्य वर्तमान जयास त्रिकाळाचे ज्ञान, बहुश्रुत निराभिमान निरापेक्षी. श्रीराम. शांती क्षमा दयाशील पवित्र आणि सात्वशील अंतःशुद्ध ज्ञानशील ईश्वरी पुरुष. श्रीराम. ऐसे जे का सभा न एक जेथे नित्या नित्या विवेक त्याचा महिमा अलौकिक काय म्हणोनी वर्णावा. श्रीराम. जेथे श्रवणाचा उपाय आणि परमार्थ समुदाय जे तेथे जनासी तरुणोपाये सहजीच होय. श्रीराम. उत्तम गुणांची मंडळी सत्वधीर सत्वांगळी नित्य सुखाची नवाळी जेथे वसे. श्रीराम. विद्यापात्रे कळापात्रे विशेष गुणांची सत् सत्पात्रे भगवंताची प्रतिपात्रे मिळाली जेथे. श्रीराम. प्रवृत्ती आणि निवृत्ती प्रपंची आणि परमार्थी गृहस्थाश्रमी वन वानप्रस्थी संन्यास साधिक. श्रीराम. वृद्ध तरुण आणि बाळ पुरुष स्त्रियादिक सकळ अखंड ध्याती तम त तमाळ निळ अंतर्यामी. श्रीराम. ऐसे परमेश्वराचे जन त्यासी माझे अभिनंदन अभिनंदन जयाचे नि समाधान अकस्मात बाणे. श्रीराम. ऐस ऐसिया सभेचा गजर तैसे माझे नमस्कार जेथे नित्य निरंतर कीर्तन भगवंताचे. श्रीराम. जेथे भगवंताच्या मूर्ती तेथे पाविजे उत्तम गती ऐसा निश्चय बहुता ग्रंथी महत बोले. पंडित पुराणिक विद्वान वैदिक भट यजुर्वेदी पाठ अति चाल चांगले असणारे अंती चांगले असणारे वेदांचे मोठे ज्ञाते याज्ञिक ज्ञाते याज्ञिक अग्निहोत्री वैद्य पंचाक्षरी परोपकार करणारे भूत भविष्य आणि वर्तमान या तिन्ही काळांचे ज्ञान असणारे बहुश्रुत निराभिमानी अपेक्षा असणारे शांती क्षमादयाशील पवित्र सत्वशील शुद्ध अंतःकरणाचे ज्ञानशील पुरुष त्यांना पाहिले की देवाला पहिल्या पाहिल्यासारखे वाटावे असे उत्तम प्रकारचे मोठ्या योग्यतेचे अनेक सभासद आध्यात्मिक सभेत असतात. अशा सभेत शाश्वत कोणते व अशाश्वत कोणते याबद्दल सदैव विचारमंथन चालते. त्यांचा थोरपणा अलौकिक असतो. त्याचे संपूर्ण वर्णन करणे अशक्यप्राय आहे. सब आध्यात्मिक सभेचा मोठा फायदा अशा अशा तऱ्हेच्या सभे सभेमध्ये परमार्थाची आवड असणारे लोकच बसतात. खरा परमार्थ त्यांना ऐकायला सापडतो. त्यामुळे सहजच लोकांचा उद्धार होतो. अत्यंत धी धीराची आणि सत्वगुणाने भरलेली, उत्तम गुणाने संपन्न अशी परमार्थप्रेमी मंडळी जेथे जमतात तेथे नित्य नवा स्वानंद भोगायला मिळतो. विद्यासंपन्न, कलासंपन्न, विशेष गुणसंपन्न, भगवंताच्या प्रेमाने संपन्न अशी चांगली माणसे जेथे एकत्र येतात त्याचप्रमाणे प्रवृत्त निवृत्त प्रापंचिक परमार्थ गृहस्थाश्रमी, वानप्रस्थाश्रमी, संन्यासी, वृद्ध तरुण, लहान मुले, स्त्री पुरुष वगैरे सगळेजण ज्या सभेत बसून आपल्या हृदयात भगवंताचे ध्यान करतात ती परमेश्वराला प्रिय असणारी माणसे समजावी. त्यांच्या संगतीने तत्काळ समाधान मिळते. त्यांना मी नमस्कार करतो. ज्या सभेमध्ये भगवंताचे अखंड कीर्तन चालते तेथे हरिनामाचा गजर चालतो. त्या सभेला माझा नमस्कार असो. कलो कीर्तन वरिष्ठ. थोर पुरुषांनी पुष्कळ ग्रंथामध्ये असे स्पष्टपणे सांगितले आहे की जेथे भगवंताच्या मूर्तीची अखंड उपासना चालते तेथे अनेकांना उत्तम गती मिळते. कलो कीर्तन वरिष्ठ, जेथे होय ते सभा श्रेष्ठ. जेथे होय ते सभा श्रेष्ठ, कथा श्रवणे नाना नष्ट संदेह मावळती. श्रीराम. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सभास्था सभास्थवनाम वन नाम समास आठवा. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. कलियुगामध्ये कीर्तन हा श्रेष्ठ उपाय आहे. जसे कीर्तन कीर्तन चालते ती सभा श्रेष्ठ होय. कथा कीर्तन श्रवण केल्याने अनेक प्रकारचे वाईट विकल्प आणि संशय नाहीसे होतात होतात. समास आठवा समाप्त.
ब्रह्मा अवतार झाले.
अय्या. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.